Vishwa 24 News, हर्पल आपके साथ. सोलापूर वासियांसाठी आनंदाची बातमी. आपल्या सोलापूर शहरामध्ये महाराजा fibre door, lamination door, सागवान डोर व सर्व प्रकारचे डोर योग्य दरात मिळतील. पत्ता: सिद्धेश्वर नगर, मजरेवाडी रोड, सोलापूर. आजच आम्हाला संपर्क करा: 9890629020, 8855048531 या नंबरवरती.
कारण सरकार नवीन आलंय. बाळासाहेबांच्या विचाराचं, आमचे धर्मवीर आनंद दिघे साहेबांची देखील एक शिस्त होती, आलेल्या माणसाचं एकदम वेळेवर काम करणं, आणि या सगळ्यांच्या मधून आपण पुढे जातोय. शिवसेना भाजपा युतीचं सरकार राज्यामध्ये स्थापन झालेलं आहे आणि आज त्या सरकारला जनतेतून मोठा उत्साह, प्रोत्साहन मिळतंय, प्रतिसाद मिळतोय. मी काल जेव्हा तिकडून दिल्लीवरून आलो, पुण्याच्या एअरपोर्टला उतरल्यानंतर बघितलं मी, ठिकठिकाणी लोक, हजारोंच्या संख्येने लोक तिकडे थांबली होती स्वागतासाठी. कारण हे जनतेचं सरकार स्थापन झालेलं आहे, हे सर्वसामान्यांच्या मनामधलं सरकार स्थापन झालेलं आहे आणि सर्वसामान्य माणसांना न्याय देणारं सरकार स्थापन आपण केलेलं आहे. त्यामुळे आपली आता तुमची सगळ्यांची जबाबदारी वाढलेली आहे. आज काल मी इथून जेव्हा दर्शन झालं, पूजा झाल्यानंतर जेव्हा मी बाहेर गाडीने येऊ लागलो तर दुतर्फा सगळे जे हजारो लोक होते, हजारो लोक स्वागत करत होते, घोषणा देत होते आणि शुभेच्छा देत होते. मी शेवटी गाडीतून बाहेर उभा राहून त्यांचं शुभेच्छांचा स्वीकार केला. पोलीस मला म्हणाले की बाबा, हे असं जरा गर्दी खूप आहे. तर बोलले, हे आपलेच लोक आहेत, यांच्याकडून मला काही धोका होणार नाही. हे आपले सगळे वारकरी संप्रदाय हा आपला आहे आणि हेच आपलं कवच आहे सगळं जे काय आहे. त्यामुळे एक वातावरण आपण पाहतोय या राज्यामध्ये. अद्याप तर आम्ही कुठे फिरायला सुरुवात केली नाही, परंतु सगळीकडून लोक बोलवत आहेत की आमच्या जिल्ह्यात या, आमच्या तालुक्यामध्ये या, आमच्या मतदारसंघामध्ये या. तर नक्कीच या सगळ्या सरकारचा फायदा जो आहे तो सर्वसामान्य माणसाला झाला पाहिजे, शेतकऱ्याला झाला पाहिजे, कष्टकऱ्याला झाला पाहिजे, वारकऱ्याला झाला पाहिजे, कामगाराला झाला पाहिजे आणि समाजातले सगळे घटक जे आहेत, मग त्याच्यामध्ये व्यावसायिक असतील, सहकार विभाग असेल, उद्योग असतील, उद्योग मोठ्या वाढीत झाले पाहिजे. परवा आमची CII बरोबर मुंबईमध्ये एक कॉन्फरन्स झाली. गडकरी साहेब तिकडे आले होते इंडस्ट्रीची, आणि त्यांना देखील आम्ही सांगितलं या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर उद्योग आले पाहिजे, त्यासाठी जे काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते आम्ही देऊ, सुविधा देऊ. तुम्हाला काय ज्या काय तुमच्या सूचना आहेत त्याच्यामध्ये जेवढं काय मार्ग काढता येईल तेवढं काढू, कारण महाराष्ट्रामध्ये इतर राज्यापेक्षा खूप पोटेन्शियल आहे, स्कोप आहे आणि स्किल्ड लेबर आहेत. मला वाटतं आपलं मी माहिती काढली तर आपला GDP राज्याचा खूप आहे. आपल्याकडे जे टॅलेंट आहे, टॅलेंट आपला माणूस जगात कुठे कुठे काम करतो आणि आपला महाराष्ट्रातला माणूस असतो, तर अशा सगळ्यांचा वापर आपल्या महाराष्ट्राच्या विकासासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या भल्यासाठी, महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी आपण करू, एवढंच मी या प्रसंगी आपल्याला या ठिकाणी सांगू. मध्ये पण पूर्वीचं कार्यालय आणि आताचं कार्यालय याच्यामध्ये खूप फरक झालेला आहे. शेवटी आपलं कार्यालय जे आहे, जिथे आपण काम करतो, जिथे आपण लोकांना न्याय देतो, ते तिथलं वातावरण चांगलं असलं पाहिजे, तिथली स्वच्छता असली पाहिजे, तिथे टापटीप असली पाहिजे, तिथे एक प्रसन्न असं वातावरण असलं पाहिजे. नाहीतर तिथे फायली पडलेल्या आहेत, तिथे पाणी साचलेलं आहे, तिथे टेबलं तुटलेली आहेत, कसं काय काम करणार? शेवटी इफिशियन्सी जी आहे आपली वाढवायची असेल तर ॲटमॉस्फिअर पण चांगलं पाहिजे. आणि म्हणून या संकल्पनेचं मी मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि आपल्याला मनापासून मी खूप खूप शुभेच्छा देतो. जिल्हाधिकारी महोदयांना मी सांगितलं, विचारलं तर म्हणाले की 308 असे तलाठी कार्यालय आपण रिनोव्हेट केले. SP madam पण आहे तिकडे, सातपुते मॅडम, तर रिनोव्हेट केले आणि जास्तीचा खर्चही नाही, CSR मधून केले, लोकसहभागातून. तर अतिशय चांगली संकल्पना आहे. मला वाटतं सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांनी आपापल्या जिल्ह्यामध्ये राबवली तर नक्कीच या ठिकाणी जे काही आता बघितलं मगाशी, ते ज्यांची कामं असतात कार्यालयामध्ये त्यांनाही परिणाम जाणवतो. शेवटी आपल्याला शासनाच्या ज्या योजना आहेत, शासनाचे निर्णय जे आहेत ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम तुम्ही सगळेजण करता आणि महसूल विभाग म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आपण महसूल आला नाही तर खर्च कुठून करणार? त्यामुळे तुमचं जबाबदारी खूप जास्तीची आहे, कारण आपल्याला जर सर्वांगीण राज्याचा विकास करायचा असेल तर आपला महसूल विभाग जो अतिशय मजबूत पाहिजे आणि म्हणून महसूल विभाग अतिशय या राज्याच्या दृष्टीने महत्त्वाचा विभाग आहे. आणि म्हणूनच आज आपण या ठिकाणी जे काही कामगिरी केलेली आहे त्याला मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो. 4/7 काम करणारा मुख्यमंत्री आहे, कारण मी मुख्यमंत्री असलो तरी शेवटी या महाराष्ट्रातल्या जनतेचा सेवक आहे. या सेवक याच भावनेने आपण काम करू आणि आपल्या सगळ्यांची साथ या सरकारला पाहिजे, कारण शेवटी योजना ज्या आहेत, निर्णय सरकारचे आहेत, एंड युजरपर्यंत, शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम हे तुम्ही करत असता आणि म्हणून आपल्या सरकारची प्रतिमा बदलली पाहिजे, या कामाचा उरक वाढला पाहिजे, वेग वाढला पाहिजे आणि गतिमान शासन, गतिमान प्रशासन, हे शासन आणि प्रशासन ही रथाची दोन चाकं आहेत. ही दोन चाकं समान वेगाने धावली तरच खऱ्या अर्थाने या राज्याला गती प्राप्त होईल, राज्याला वेग प्राप्त होईल, विकासाला वेग प्राप्त होईल. आणि म्हणून आपल्याकडून मला तेवढीच अपेक्षा आहे, एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि शंभरकर, आपल्या सर्व टीमचं मी मनापासून अभिनंदन करतो. आपण म्हणाला की 3 कोटी रुपये या ठिकाणी खर्च झालेले आहेत, पुढच्या सगळ्या ह्याच्यासाठी 5 कोटी रुपयाची तरतूद आपण शासनाकडून करूया आणि बाकी सगळे जे तुमचे कार्यालय आहे ते देखील असेच करा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.